हाय युट्यूब फॅमिली, कसे असाल? खूप मजेत. तर आहे इंडिपेंडन्स डे, सगळ्यांना शुभेच्छा. मी आहे वसईला, आता प्रणीत मामाकडे चालली आहे. आज त्यांच्याकडे पूजा आहे ती आहे ना, म्हणून जेवायला बोलवलं आहे. तुम्ही पण चला, इकडे जाऊ आपण, भेटू.
आम्ही आत्ताच पोचलोय आणि ही पहा, इथे चालू आहे पूजेची तयारी.
हाय रिया, काय काढलं?
दोन.
हो काऊ, हाय कर इकडे मला, हाय कर आधी, हाय कर, हाय. आणि नित्या दीदी कुठे आहे? नित्या, नित्या, इकडे बघ लवकर, दिसतच नाहीये तू. हाय.
मी काढलेली छोटीशी रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आतमध्ये पूजा चालू आहे, आपण बघूया. काकीकडली पूजा संपल्यानंतर आम्ही आलो होतो आमच्या मामाकडे, म्हणजेच माझ्या मामाकडे, नित्याच्या मामा आजोकडे, कारण की आज आम्हाला आमच्या मामाने सुद्धा भाची जेवणासाठी बोलवलं होतं. तर बघा, लहानापासून आम्ही सर्व मोठे कसे भाची जेवायला बसलेलो आहोत. सो नंतर व्हॉईस टाकण्याचं कारण हे आहे की आमचा खूप गडबड गोंधळ चालला होता, खूप मस्ती चालली होती म्हणून. सो चला, आपण आता व्हिडिओचा इकडे एंड करूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.